महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, P D C C bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
आपल्या जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या शहात्तराव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना आपण या ठिकाणी अभिवादन करत आहोत. या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आदरणीय तानाजी शेठ बेनके, आदरणीय अनिल तात्या मेहर, गणपतरावजी कोलवडे साहेब, अरविंद काका ब्रह्मे, आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, शरदरावजी लेंडे, देवराम शेठ लांडे, बाजीराव शेठ ढोले, रघुनाथजी लेंडे, बाबा परदेशी, गुलाब शेठ नेरकर, गंगाराम डोंगरे, अंकुश शेठ आमले, विनायकराव तांबे, मोहित भाऊ ढमाले, सुप्रियाताई लेंडे, बाळासाहेब खिलारी, किसनजी आंबेरे, अतुल भांबेरे, बाळासाहेब शिंदे, हरिभाऊ गोल, सुदाम घोलप, दत्ता वानखडे, बाळासाहेब गाडगे, दीपक शेठ आवटी, एकनाथ शिंदे, सुरेशराव तिकुने, जानकू शेठ गावकर, अशोक नाना घोडके, उज्ज्वलाताई शेवाळे, वैष्णवीताई चतुर, छायाताई तांबे, अनघाताई घोडके, आरतीताई ढोबळे, मंगलताई दाते, गुंजाळ sir, Vishal Tambe, Babanrao Tambe, Firoz Pathan, doctor Raut, Shelke sir, Arun Parkhe, Vilas Pate साहेब, भाऊ देवाडे, अशोकराव सोनवणे, प्रकाश ताजने, नांगरे गुरुजी, तुषार थोरात, इब्राहिम शेठ पटेल, माऊली कुराडे, संभाजी शेठ चव्हाण, सीताराम खिलारी, वेटेकर सर, माऊली शेठ शेळके, बेटीनाना डोंगरे आणि इतर व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या समोर बसलेले सर्व बेनके साहेबांच्या वरती, कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व जुन्नर तालुक्यामधील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर बेनके साहेबांच्या बद्दलच्या अनेक वर्णनी आता माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांना कदाचित ही कल्पना माहीत नसेल, एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आमच्या निमगाव सावा गावामध्ये श्री शनेश्वर सहकारी दूध उत्पादक संस्थेचं उद्घाटन उद्घाटन त्या ठिकाणी होतं आणि त्र्याऐंशीला आम्ही वल्लभशेठ बेनके साहेबांना निमंत्रण त्या ठिकाणी कार्यक्रमाचं दिलेलं होतं. स्वतः बेनके साहेब बुलेट गाडीवरती आमच्या त्या कार्यक्रमाला आले होते आणि त्यावेळीपासून जवळपास त्रेचाळीस वर्षापासूनचा बेनके साहेबांचा आणि माझा त्या ठिकाणचा अतिशय जवळचा संबंध आलेला आहे. तीस वर्ष बेनके साहेबांना राजकारणामध्ये आम्ही पाहिलं. तीस वर्षापैकी वीस वर्ष आमदार म्हणून आणि दहा वर्ष आमदार नसताना. पण अतुल साहेब, मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचंय की आम्हाला बेनके साहेब आमदार नाहीत असं कधीच वाटलं नाही. ज्याच्या गोष्टीचा शरदरावने आता उल्लेख केला आणि तुम्ही पहिले पाच वर्ष चौदाला आपला पराभव झाला तरी आमचे आमदार तुम्हीच होता. एकोणीसशे चोवीसला तुम्ही आमदार झाला तरी आमचे आमदार तुम्हीच होता आणि आता जरी आपला तांत्रिक कारणामुळे पराभव झाला असता तरी सुद्धा आमचे आमदार तुम्हीच आहेत. आमचं तुमच्याबद्दलचं जे स्थान आहे ते त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये.
आढळ त्या ठिकाणी राहिलेला आहे. बेनके साहेबांच्या बद्दल अनेक इतर गोष्टी आहेत. देवराम लांडे साहेब इथं बसले, त्यांना म्हणजे बेनके साहेब तीस वर्ष राजकारणामध्ये, वीस वर्ष आमदार होते. साहेबांना लालदिव्याची गाडी लवकर मिळाली नाही, पण माझ्यापेक्षा माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे. देवराम लांडे साहेबांना एकवीस मार्च दोन हजार दोन या दिवशी लालदिव्याची पहिली गाडी बेनके साहेबांनी त्या ठिकाणी दिली. देवराम शेठ या गोष्टीची आठवण आपण आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ठेवली पाहिजे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पद मिळतील, पद जातील, पण ज्यांनी आपल्यावर ज्यांनी आपल्याला कडेला धरून राजकारणामध्ये आणलं, आता इथे व्यासपीठावर अनेक मंडळी आहेत ज्यांनी वल्लभशेठ बेनके साहेबांनी आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी इथं राजकारणामध्ये आणलं. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पदावर कोणाला असेल, सभापती पदावर असेल, अध्यक्ष पदावर असेल, अनेक पदावरती बेनके साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. शिवनेरी किल्ल्याचा परिसराचा विकास झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं ना नावाला, कर्तृत्वाला आणि त्यांच्या उंचीला साजेसं काम त्या परिसरामध्ये झालं पाहिजे आणि म्हणून शिवनेरी किल्ला परिसर विकासाचे जनक त्या ठिकाणी बेनके साहेब होते. बेनके साहेब आज आपल्यामध्ये नाही, शरीराने बेनके साहेब आपल्यामधून गेलेले आहेत, परंतु कीर्तिरूपाने आज बेनके साहेब जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ते त्या ठिकाणी राहणार आहेत. कारण आज एवढ्या मोठ्या प्रमाणात जे कामगार आहेत त्यांना केवळ बेनके साहेबांच्यामुळे त्या ठिकाणी हे सगळं त्यांना मिळालेलं आहे. शरीर हे पंचमहाभूताचं असतं, ते पंचमहाभूतामध्ये विलीन होत असतं, पण आपलं कर्म इतकं चांगलं असलं पाहिजे की आपलं शरीर गेल्याच्या नंतर सुद्धा अनेक वर्ष लोकांनी आपली आठवण काढली पाहिजे. अशाच प्रकारचं उत्तुंग काम या ठिकाणी आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण या उक्तीप्रमाणे आणि गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामाजी या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचं आयुष्य होतं. साहेबांच्या पवित्र स्मृतीला मी विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांचं बेनके परिवार, जुन्नर तालुका औद्योगिक वसाहत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना एकच अपेक्षा करतो जी लेंडे साहेबांनी केलेली आहे. जसं आज हे व्यासपीठाचा सगळं दोन वर्षानंतर सगळी मंडळी आता मोहित भाऊ एकत्र आलेली आहेत, अशी सर्व सगळी ही मंडळी इथूनही पुढच्या कालावधीमध्ये आदरणीय बेनके साहेबांचे विचार या तालुक्यामध्ये पुढे प्रसारित करण्यासाठी आपण सगळ्यांनी एका व्यासपीठावर येण्यासाठी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करावा एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून मी माझ्या दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.